नमस्कार मैत्रिणींनो, Renuka's Nagpuri Tadkaमध्ये आपले स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? मजेतच असणार. मी सुद्धा तुमच्यासाठी नवीन नवीन युनिक रेसिपी आणण्यामध्ये मी सुद्धा खुश आहे आणि छान मजेत आहे. ही लाल भाजी आहे. कोणी याला लाल चवळा म्हणतो, कोणी याला लाल माठ म्हणतो. तर ही भाजी कशी करायची हे आज आपण बघणार आहोत. ही मार्केटमध्ये आता 12ही महिने उपलब्ध असते. लाल चवळी ही अतिशय उपयुक्त भाजी आहे. तिच्यामध्ये अँटीऑक्सिडंट गुण असतात. अतिशय गुणकारी भाजी आहे. प्रत्येकाने जरूर खायला पाहिजे. लाल चवळी, लाल पत्ताकोबी येत असते, लाल ते कंद येत असतात, ज्याला म्हणतात शकरकंद, ते येत असतात, ते खायला पाहिजे. ज्याच्या लाल कांदा जितका गुणकारी असतो तसंच या लाल भाज्यांमध्ये अँटीऑक्सिडंट गुण असतात, जे कॅन्सरपासून आपल्याला वाचवतात. तर ही भाजी खाणे अतिशय आवश्यक आहे. म्हणून आपण बघूया की लाल चवळी कशी करायची. त्यासाठी मी ही लाल चवळी तोडून घेतलेली आहे आणि छान 3-4 पाण्याने धुवून घेतली आहे. कारण आता पावसाळा आहे. पावसाळ्यामध्ये पत्ते तर खाऊ नये, पानाच्या भाज्या खाऊ नये असं म्हणतात, पण चांगली भाजी असेल, किडकी नसेल तर खायला हरकत नाही. फक्त 4-5 वेळा छान तिला धुवून घ्यायची आहे स्वच्छ. तर ही धुवून घेतलेली भाजी आहे आणि त्यासाठी मी हा 2 कांदे आणि 4-5 मिरची चिरून घेतलेल्या आहे. माठाच्या भाजीला म्हणा किंवा लाल चवळ्याला म्हणा मोठे मोठे देठ असतात, ते तोंडात येऊ नये सारखे इतके लांब, म्हणून याला चिरून घेणं जरुरी असते. याला बारीक चिरून घ्यायची आहे, तशी आपण हिला बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपण फोडणीत साहित्य काय वापरायचं ते मी दाखवते आहे. यात आपण तेल घालूया. अंदाजे तेल तापलेलं आहे. या चमच्याने 2 पळी इतकं तेल मी घातलेलं आहे. यात जिरे घातले, 1 टीस्पून जिरं घातलेलं आहे. आधी मिरची घातलेले आहे. मिरची यासाठी घालायची की मिरची चांगली भाजली, ती पांढऱ्या कलरची झाली की ती खूप तिखट, तोंडात आली तरी ती तिखट वाटत नाही. ती छान भाजल्या गेली पाहिजे, म्हणजे तिची टेस्ट पण छान उतरते भाजीमध्ये. आता आपण कांदा घालूया.
हा कांदा पूर्ण लालसर कलरचा होऊ देऊया. तांबूस लालसर कलरचा हा कांदा व्हायला पाहिजे. कांदा जरा लालसर व्हायला येतोय तोपर्यंत आपण ती भाजी चिरून घेऊया. लालसर कांदा झालेला आहे हा. यात आपल्याला अर्धा टीस्पून हळद घालायची आहे. ही भाजी 1 पाव आहे आपली. आपण त्यात हिरव्या मिरच्या पण घातल्या आहे, तर तुमच्या टेस्टप्रमाणे तुम्ही तिखट वापरायचं आहे. त्यात मी 1 ते 1.5 टीस्पून लाल मिरची पावडर घातलेला आहे. याला थोडं शिजू द्यायचं आहे, म्हणजे त्या तिखटाचा कलर छान उतरतो भाजीला. आता आपल्याला यात ही लाल भाजी घालायची आहे. भाजीला मीठ आताच घालायचं नाही, वाफेने ती भाजी जरा कमी होते. जेव्हा ती भाजी कमी होईल तेव्हा मीठ घालायचं आहे, नाही तर मिठाचं प्रमाण जास्त होते. म्हणून हिला थोडीशी वाफवू देऊया आपण आणि त्याच्यानंतर आपण भाजी पाहून मिठाचं प्रमाण घालूया. तर ही भाजी आता वाफाळली आहे म्हणा किंवा मुरलेली आहे आणि ती थोडीशी चिंबून कमी झालेली आहे. तर या हिशोबाने आता आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचे आहे. मला हाताचा अंदाज छान येतो चमच्यापेक्षा. मी मीठ नेहमी भाजीमध्ये हातानेच घालत असते. साधारण ते हाफ टीस्पून वगैरे असेल. तुम्ही आपल्या चवीनुसारच मीठ घालायचं आहे त्यात, कमी जास्त, कोणाला बीपीचा त्रास कमी वापरतं त्या हिशोबाने. आता हिला छान वाफ येऊ द्यायची आहे. तर आपण बघूया आता ही भाजी छान वाफाळलेली आहे आणि आपण भाजी धुताना जे पाणी राहून जातं याच्यामध्ये ते सुद्धा आटून गेलेलं आहे आणि तेवढ्या त्या पाण्यानेच ही शिजून गेलेली आहे ही भाजी. तर आपली ही भाजी आता रेडी आहे. आपण हिला आता भांड्यात काढून घेऊया. तर बघा आपली भाजी किती छान झालेली आहे. टेस्ट सुद्धा खूप छान येते बरं ह्याची. आमच्या मार्केटमध्ये सध्या भरपूर विकायला आली आहे. आजच मी आणली आणि ताजी ताजी छान तुम्हाला करून दाखवली.
तर करा मैत्रिणींनो तुम्ही पण लाल भाजी आणि आवडली असल्यास शेअर आणि लाईक जरूर करा.